त्र्यंबक नगर परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आजच्या शेवटच्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी दोन उमेदवारी अर्ज आणि नगरसेवक पदासाठी विविध प्रभागातून एकूण बावन्न जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. नगराध्यक्ष पदासाठी आजपर्यंत दहा उमेदवार रिंगणात आहेत. आजपर्यंत नगराध्यक्ष पदासाठी एक सुरेश माधवराव गंगापुत्र राष्ट्रवादी काँग्रेस, दिलीप मनोहर पवार भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, किरण लहू चौधरी आप, कैलास वसंतराव घुले भाजप, तुंगार त्रिवेणी सोमनाथ शिवसेना, पवार दिलीप मनोहर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, स्वप्नील दिलीप शेलार अपक्ष, महेंद्र दगडूशेठ पवार अपक्ष, गीते दीपक पांडुरंग अपक्ष, कदम संतोष सदाशिव अपक्ष, पाटील कैलास त्रिंबक अपक्ष असे एकूण अकरा उमेदवार नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीत आहेत. आज दिनांक अठरा रोजी होणाऱ्या छाननी आणि अर्ज माघारीनंतर किती उमेदवार निवडणूक रिंगणात राहतील हे चित्र स्पष्ट होईल. दहा प्रभागांच्या वीस नगरसेवक पदांसाठी आजपर्यंत एकशे सत्तेचाळीस उमेदवारांनी दोनशे त्रेसष्ट नामनिर्देशन पत्र दाखल केले आहेत. एन सी एन न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबक.